Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन आय सी स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
सोशल मीडियावर डॅन्सचे अनेक उत्तम व्हिडिओ पाहायला मिळतात. अनेक जण कुठेतरी नाचत असतात, त्याचा व्हिडिओ बनवतात आणि तो इंटरनेटवर पोस्ट करतात. असे अनेक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. पण कधी कधी डान्स करताना लोकांकडून काही चुकाही होतात. त्यांना काहीतरी वेगळं करायचं असतं, पण काहीतरी वेगळंच घडतं. सध्या असाच एक घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये या मुलीसोबत असंच घडलं आहे. हे आता सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक मुलगी समुद्रात झुल्यावर डान्स करताना दिसत आहे. समुद्रात खोलवर बांधलेल्या झुलावर ही मुलगी आपलं नृत्य कौशल्य दाखवत आहे. हा व्हिडिओ व्हायरल होत असून मालदीवचा असल्याचं बोललं जात आहे. निळ्या आणि पांढऱ्या कपड्यामध्ये मुलगी खूप सुंदर दिसत आहे. लोक त्या मुलीचा डान्स सुरुवातीला आवडीने पाहतात, मात्र पुढे दिसते की डान्स करतानाचा तरुणीचा पाय घसरतो आणि ती समुद्रात पडते. हे पाहून नेटकरी हैराण झाले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ इंस्टाग्राम ॲट रुथ विलगिन या इन नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे, ज्याला आतापर्यंत पंच्याहत्तर हजारहून अधिक लोकांनी लाईक केले आहे. तरुणीचा व्हायरल व्हिडिओवर अनेक लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. एका युजर्सने कमेंट करताना लिहिलं आहे की ती काहीतरी वेगळं करण्याचा एक्स्ट्रा एफर्ट घेत आहे, तुला आणखीन बळ मिळो. यावर कमेंट करताना दुसऱ्या युजर्सने लिहिलं आहे की सेल्फ मेड हिरोईन. तर दुसऱ्या युजर्सने कमेंट करताना लिहिलं आहे की पडण्याची पद्धत थोडी कॅज्युअल आहे. या व्हिडिओवर इतर लोकांनी देखील वेगवेगळ्या प्रतिक्रिया कमेंटच्या मार्फत दिल्या आहेत.
सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.